बारामतीत खळबळ, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निवासस्थानासमोर अघोरी पूजेचा प्रकार. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या बारामतीतील सहयोग या निवासस्थानासमोर आज संशयास्पद आणि अघोरी स्वरूपाचा पूजेचा प्रकार आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. निवासस्थानाच्या सोसायटीच्या मुख्य गेटजवळ जमिनीवर लिंबू, मिरची, काळे कापड आणि काही धार्मिक साहित्य तसेच उताऱ्यासारखी वस्तू ठेवलेली दिसून आली आहे. हा प्रकार दिसताच सोसायटीतील रहिवाशांनी त्वरित स्थानिक सुरक्षा कर्मचाऱ्यांना याची माहिती दिली. या घटनेमुळे विशेषतः निवडणुकीच्या तोंडावर अनेक प्रकारच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. अजित पवार हे बारामतीसह राज्याच्या राजकारणातील महत्त्वाचे नेते असल्याने त्यांच्या घरासमोर असा प्रकार घडणे गंभीर मानले जात आहे. स्थानिक नागरिक आणि राजकीय वर्तुळांमध्ये पुढील शक्यता चर्चेत आहेत. उमेदवारी मिळवण्यासाठी किंवा प्रतिस्पर्धांमध्ये तिकीट कापण्यासाठी भानामतीचा प्रयत्न केला असावा, असा संशय व्यक्त होतोय. काहींच्या मते तर हा प्रकार केवळ गैरसमज निर्माण करण्याचा किंवा मानसिक दबाव टाकण्याचा प्रयत्नही असू शकतो. तर काही रहिवाशी याला विधिविधाने किंवा अंधश्रद्धेचा भाग असल्याचा मानत आहे. काही जणांनी याला अघोरी पूजा असंही संबोधलंय, तर काहींनी अंधश्रद्धेची कृती असं म्हणून दुर्लक्ष केलंय. तथापि या सर्वांमुळे परिसरात चर्चा रंगल्या असून नगरपालिका निवडणूक वातावरणात या घटनेला अतिरिक्त राजकीय रंग चढत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.